मुंबईमध्ये 28% जवळपास मुस्लिम लोकसंख्या आहे. हा वर्ग मतदानाबद्दल फार उत्सुक नसला तरी त्यांची मतं दुर्लक्षित करण्यासारखी नाहीत. त्यामुळेच मुंबईमध्ये 2012ला 18 मुस्लिम नगरसेवक निवडून आले. त्यातले 9 नगरसेवक एकट्या Congress मधून निवडून आले होते. पण Congress च्या याच वोट बँकेला खिंडार पडायला सुरुवात झाली आहे.
Congress च्या मायनॉरिटी सेलचे अध्यक्ष निजामुद्दीन रायन यांनी 2 दिवसांपूर्वीच Congress सोडलेली आहे. त्यांनी आपल्या 4700 पदाधिकाऱ्यांसह पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. इतकंच नव्हे तर आपण एखाद्या अशा पक्षाला जॉईन करू असं ते म्हणतायत जो मुस्लिमांचं भलं साध्य करेल. या पक्षामध्ये आता मुस्लिमांना भविष्य नाही असं सुद्धा ते म्हणतायत.
नवाजुद्दीन रायन यांच्या पाठोपाठ Congress मधून दोनदा निवडून आलेल्या वकारुन्निसा अन्सारी यांनी सुद्धा Congress ला शेवटचा सलाम केला आणि MIM मध्ये प्रवेश केलाय.
छोटे से छोटे काम के लिए मैं दौड़ के जाऊं, उसके बाद अगर कोई कहेगा कि आपकी जगह किसी और को देते हैं तो हर्ट होता हर्ट. और मुझको कहा गया कि आपको यहाँ से टिकट नहीं देंगे.
संजय निरुपम जी की हठधर्मी और उनकी काम करने के तरीके से मैं आहत था, जो उसी दिन से नहीं बल्कि मैं कई महीनों से उनको बोल रहा था कि माइनॉरिटीज़ की इशूज़ को लेकर आप सीरियस रहिए.
Congress च्या मुस्लिम वोट बँकेला एमआयएमच्या मुंबईत येण्याचा फटका तर बसणार होताच, पण पक्षांतर्गत बंडाळीमुळे त्यामध्ये भर पडली आहे. त्याचा फायदा MIM आणि सपाला होईल आणि महापालिकेतला मुस्लिम नगरसेवकांचा टक्का वाढेल असं म्हटलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, ibnlokmat.